जयवंती फाउंडेशन फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम शी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी कोर्सेस इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कम्प्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरोस संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव पत्रकार करू शक्यता थे ते माझे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर दोन सावंतांच्या मध्ये मी बसलोय बड्यासा राम सामान आमचे सगळे मंडळी सगळे मंडळी तुम्हाला भेटण्याचा योग आला लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून गेले दोन तीन वर्ष सिंधुदुर्ग रत्नागिरीच त्या लोकसभेचा प्रभाव आहे आणि आता निवडणुकीमध्ये पूर्ण वेळ लांजा राधापूर या विधानसभेमध्ये निवडणुकीचं जीवर पूर्ण वेळ काम करतो एवढ्या सांगितलं की गटाला आहेत कुठे पण त्यामुळे एकूण रत्नागिरी भागातल्या तीन विधानसभा आणि सिंधुर्गातल्या तीन विधानसभा याचा एकूण आढावा घेतला तर तुमच्या माध्यमात जनतेला काही गोष्टी सांगायच्या म्हणून आज प्रामुख्याने केले साधारणतः तेरा चौदा लाखाच्या मतदारांपैकी नऊ ते दहा लाख मतदार होईल अशी अपेक्षा आहे आणि माझा विश्वास आहे की त्या होणाऱ्या फक्त दहा लाखामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये आम्ही एक लाखापेक्षा जास्त मतं घेऊ सहा लाखापेक्षा जास्त मतं भारतीय जनता पक्ष आणि आमच्या सगळ्या महायुतीला माननीय नारायण राणे राणेसाहेबांना विरोधातल्या मंडळींना तीन साडेतीन लाख नव्हतं म्हणजे अडीच ते तीन लाखाने महायुतीचे खासदार नारायणराव साहेब चार जूनला आपल्याला लोकसभेमध्ये दिसते त्यामुळे माझं आव्हान पहिलं तुमच्या माध्यमातनं जनतेला आहे ती जिंकणाऱ्या उमेदवारांनाच मतदान करा आणि कोकणाच्या भविष्यातल्या विकासाचे साक्षीदारा मुंबई ही कोकणाची आर्थिक राजधानी आणि गोवा ही भारताची पर्यटनाची राजधानी या दोन राजधानीला जोडणारा दुवा म्हणजे माझं कोपण आहे त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही दोन वेळा विनायक रावताना जी मदत केली त्यांना निवडून दिलं लोकसभेमध्ये पाठवलं आणि जी स्वप्न भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राने केंद्राने बघितली होती जी स्वप्न जो विकास आम्ही या दोन महानगरांना जोडण्यासाठी सुरुवात केली ते अपेक्षित यश आम्हाला विनायक राऊतांच्या आडमोट्या स्वभावामुळे पूर्ण करता आले आहे आणि सुरुवात तक्कीच केली म्हणून आम्ही जनतेपर्यंत जातो यावेळेला या विकासातल्या वाटेवरचे काटे ठरलेले विनायक राऊतांना उभा ठाला घरी बसवा आणि पुढच्या दहा वर्षाचा जो काही आमचा विकासाचा अजेंडा आहे जो काही आमची प्रिंट आहे पुढच्या पिढीच्या कल्याणाच्या अनेक योजना आहेत त्या यशस्वी होण्यासाठी सन्माननीय नारायण साहेबांना मतदान करा असं आमचं आव्हान संपूर्ण लोकसभा भागात सुरू आहे आम्ही भारतीय जनता पक्ष केंद्र सरकार म्हणून महायुती म्हणून या विकास कामाला जी सुरुवात केली होती त्याला आणखीन बळ देण्याची आता गरज आहे म्हणून आम्हाला हक्काचा खासदार आवाज आहे मला तुमच्या माध्यमातला जे पंचवीस मधली मुलं आहेत बी सी पंचवीस देशीमधले आम्हाला युवा आणि युवक युवतींना माझा आव्हान आहे म्हणजे हाक आहे की तुमचा आणि पुढच्या पिढ्यांच्या कल्याणासाठी कोकणाच्या विकासासाठी एका एका मजबूत पाठिंब्याची केंद्र सरकारची ज्यांचं बजेटच पन्नास लाख कोटीच आहे अशा ताकदीच्या सरकारची आपल्याला गरज आहे म्हणजे या कोकणासाठी म्हणजे मला आठवतं दोन हजार चौदाला जेव्हा आमचं सरकार आलं आम्ही सगळे गडकरी साहेबांकडे गेलो आणि ज्या रस्त्यावरती मुंबई गोवा रस्त्यावरती मागच्या वीस वर्षामध्ये त्यापूर्वीच्या वापरीच्या काळात दहा हजारपेक्षा जास्त मंडळी हकनाक बळी पडली होती त्याला मोठ्या प्रमाणात पैसे दे अशी मागणी केली आणि पत्रकार मंडळी मला आठवतं पत्रकारांनी पण त्या काळात एक फार मोठं उपोषण केलं होतं आंदोलन केलं होतं रस्त्यावरती होतं त्याला यश मिळालं होतं की पंधरा हजार कोटीपेक्षा जास्त पैसे केंद्र सरकारने या कोकणासाठी आमच्या स्वप्नातल्या कोकणाच्या विकासाची व्याख्या आमची हीच आहे अशा प्रमाणातले मोठे रस्ते पूर्ण होणे मुंबई गोवा हायवे पूर्ण होणे पर्यटनातले गोव्यापेक्षा जास्त ताकदीचे पर्यटनाचे प्रकल्प पर। ज्यामध्ये शेवटचा उल्लेख असतो असे सिंधुदुर्गात मुंबई गोवा हायवे पासून कोल्हापूरच्या रस्त्याला जोडणारे आणि मुंबई गोवा हायवे पासून समुद्राला जोडणारे सगळे रस्ते दुपारी होण्याचं काम या निवडणुकीपूर्वीच सुरू झालेलं आहे ते पूर्णत्वास मिळणार दोन दिवसापूर्वीच कोल्हापूरला झालेल्या माननीय पंतप्रधानांच्या जाहीर सभेमध्ये त्याने जाहीर उल्लेख केला आहे की कोल्हापूर वैभववाडी या निवडणुकीनंतर रेल्वेच्या कामाला सुरुवात होईल आणि तिथेच न थांबता कोल्हापूर वैभववाडी ही रेल्वे बोर्टला जोडण्यासाठी विजयदुर्ग किंवा राजापूरच्या दिशेने सुद्धा प्रवास करेल कोकणाचा खरा विकास जर व्हायचा असेल तर तो, तो कोकणाला लाभलेल्या समुद्र विकास, त्याचा विकास आणि त्याच्यावरच्या बंदरांचा विकास आहे कोकणाच्या विकासाची उंची समुद्रा कोकणाला लियाद्रा को है जवाबदारी एवं संगतो कि मी जेएनपीटी पोर्टा ट्रस्टी होथागैट्रिकल सर्वे के जेएनपीटी पोर्ट दोन मीटर खाली जाने हज़ार कोटी रुपये लगे बारह मीटर की उंची चौदह मीटर ल परंतु सिंधुदुर्ग रत्नागिरीला लाभलेली किनारपट्टीची खोली ही तेरा तेरा, तेरा चौदा मीटर किनाऱ्यावर आहे हो जेएसडब्ल्यू चिन्हाल चोवीस पंचवीस मीटर पर्यंत आहे कोकणाचा खरा विकास व्हायचा असेल तर तो बंदरांचा विकास व्हायला पाहिजे आणि आमच्या दहा वर्षाचा अजेंडा आहे कोकण श्रीमंत होतं कारण कोकणातली बंदरं श्रीमंत होती बाजारपेठा कोकणातल्या बंदरांच्या श्रीमंत होत्या ते राजापूर असेल रत्नागिरी असेल मालवण असेल विजयदुर्ग असेल ते वेंगळुर्ग असेल त्यामुळे बंदरांचा विकास हा आमचा पुढच्या दहा वर्षाचा अजेंडा रस्त्यांची जोडणी सगळ्या हायवेना हा आमचा अजेंडा रेल्वे कोल्हापूरपासून अगदी बंदरापर्यंत जोडणे हा आमचा अजेंडा पर्यटनामध्ये मोठे प्रकल्प आणणे हा आमचा अजेंडा आणि जे ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि ज्याला दस्तूर खुद्द विनायक राऊत आणि त्याची उभाटाची मंडळी कारणीभूत आहे आता जाहीर आरोप आहे कोकणामध्ये रोजगार तरुणांना तरुणांना रोजगार नाही रोजगारासाठी मोठे प्रकल्प नाही आणले तर ते बंद पाडण्याचं पहिलं काम ते विनायकराव राऊत आणि मंडळी करते एस विनायकराव ज्याने मुंबईच्या खंबाटा एमिशनला दोन हजार मराठी पोरांना घरी बसवलं एस विनायकराव यांच्या याच्या खंबाडामधल्या या तरुण कोरोना कधी बसवलं आता कोकणाच्या विकासाचा सुद्धा खंबाटा व्हायचा नसेल तर ओबाडापासून जनतेला दूर राहावं लागेल म्हणून आमचा तुमच्या माध्यमातला दहा वर्षाचा ऍक्शन प्लॅन आहे या बंदरावर आधारित प्रकल्प येतील आणि या लोकसभेमध्ये एकवीसशे गाव आहेत प्रत्येक गावातल्या किमान पंचवीस पन्नास शंभर मुलांना हाताला रोजगार देईल म्हणून आम्ही रिफायनरीचा प्रकल्प पर, एवढ्यासाठी जाणवत होतो की एवढ्या ताकदीचा प्रकल्प पर, या कोकणामध्ये बंदरांच्या समुद्राच्या आधाराशिवाय येऊ शकत नाही म्हणजे आमचा प्रकल्प नको असेल दोन लाख पोरांना रोजगार देणारा प्रकल्प नको असेल तर माझं तुमच्या माध्यमातून ओबाटाच्या सगळ्या आव्हान आहे की आम्ही आणलेला प्रकल्प नको तर तुमचा दोन लाख खोरांना रोजगार देणारा तुमचा प्रकल्प दोन कोकणाच्या या गोष्टीवरचा रामबाण उपाय म्हणजे गावातल्या पन्नास शंभर खोरांना रोजगार दिल्याशिवाय बंद असलेली घरं उघडणार नाहीत गावातल्या पोरांची लग्न होणार नाहीत झेडपीतल्या शाळेमधली मुलं वाढणार नाहीत कोकणात लोक थांबणार नाहीत आंबा काजूची इकॉनॉमी आपल्या तरुण मुलांना येथे थांबून ठेवू शकत नाही त्याच्यावरती जास्त कुटुंब अवलंबून राहू शकत नाही म्हणून पुढच्या दहा वर्षासाठी विकासाचा जा अजेंडा घेऊन महायुती भारतीय जनता पक्षाचे सगळे सहयोगी मंडळी नारायण राणेंच्या उमेदवारीसह आपल्यासमोर आलेले आहेत खासदार बदला कोकणाचं नशीब पडले नाहीतर पुढच्या दोन पिढ्या फुकड गेल्याशिवाय राहणार त्यामुळे आम्ही मंडळी पूर्ण अजिंड्या सह महायुती जनतेसमोर जनतेच्या न्यायालयात जातो जनतेच्या जा जा जनते जा समोर जातो जनते जा जा आणि मला माझी विनंती आहे तीन लाखांपेक्षा जास्त मताने राणेसाहेब लोकसभेत जातील आणि कोकणाच्या विकासाचं दुसरं पर्व या कोकणामध्ये सुरू होईल ज्याच्यामध्ये सर्वांगीण विकासाची ब्ल्यू प्रिंट मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे मला विचार करूया <स्था> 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 त्याच्यावरती एक एपिसोड होईल त्या खंबाटामध्ये जे बेरोजगार झालेले मंडळ आहेत त्यालाच कधीतरी मी तुमच्याकडे होते मुंबईतल्या एअरपोर्टमध्ये त्याच्या ऍक्टिव्हिटीज सपोर्टिंग ऍक्टिव्हिटीज करणारी खंबाटे एव्हिएशन नावाची एक कंपनी होती दोन पेक्षा जास्त मराठी तरुण काम करत तिथे स्ट्राईक झाला आणि त्यांना ती कंपनी बंद करावी लागली त्याच्यामध्ये मालक युनियन आणि विनायक राऊत यांची विनियन युनियन होती त्या ठिकाणी आणि मताने सगळे इमिगेशनचा व्यवसाय बंद झाला दोन हजार मुलं मराठीतून तरुणी रस्त्यावर आली म्हणजे तुम्ही जर उवाडाचं विनायक राऊतांचं जर तुम्ही डीएनए तपासला तर तुमच्या लक्षात येईल हे प्रकल्प विरोधी आहेत हे रोजगाराच्या विरोधात आहेत त्यामुळे कोकणात यांच्या नादाला लागलो जनता यांच्या नादाला लागली तर कोकणात कधीच रोजगार येणार नाही म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला ही अडचण आहे त्यामुळे कोकणातल्या तरुण तरुणींनी हाताला रोजगार देणाऱ्या महायुतीलाच मतदान करायला पाहिजे त्यांच्याकडे एक निगेटिव्हिटी आहे उपाटामध्ये विनायकावर तिकडे पॉझिटिव्हिटी आहे नवीन पिढीने निगेटिव्हिटी सोडायला पाहिजे म्हणजे चिपीच विमानतळ येताना आम्ही अवनायक बरोबर होतो आम्ही युतीत होतो त्याला विरोध केले होते मी सांगत होतो आम्ही एकमेव माणूस आहे जो भारतीय जनता पक्षाचा आम्ही कार्यकर्ते होतो चिपीला विरोध करू विमानतळ सी वर्ड विरोध करू नका सी वर्ल्ड येऊ द्या सांगणारे आम्ही होतो बरोबर बरोबर आम्ही गावात जाऊन सांगत होतो होऊ द्या मी स्वतः ऑरलँडला गेलो अमेरिकेत मी सी वर्ल्ड बघून आलो मी भारतीय जनता पक्षाला रिपोर्ट केला की के हा वर्ड चांगला आहे याचा फायद्याचा आहे पाहायला पाहिजे विनायक राऊतांनी अडवला ही सगळी निगेटिव्हिटीची मंडळी आहे ही कोकणाच्या भाल्याची नाही योग्य वेळी ह्यांना आता जागा दाखवा काल रत्नागिरीमध्ये यांच्याच मंडळीतली मंडळींनी जी भाषणं केली आम्ही मोदींना दहा वर्ष निवडून देऊन आमची दहा वर्ष फुकट घालवली असं यांचे नेते रत्नागिरीतल्या भाषणात सांगत होते जनता हसत होती की मोदींच्या नावाने दोन वेळा विनायक राऊतच निवडून आले विनायक राऊत विकास या ठिकाणी डेव्हलपमेंट करायची गरज होती त्यामुळे एक निगेटिव्ह मंडळीला बाजूला सारणं एक पॉझिटिव्ह मंडळीना सत्तेत आणणं खासदार बसवणं हे आता कोकणाच्या विकासाच्या हाती अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे हा मेसेज आपल्या माध्यमातून आम्हाला जनतेपर्यंत पोहोचायचा सभेमध्ये भाषण जाधवांनी आरोप केला उद्धव राजकीय घरसंपवण्याचं काम भाजप राजकीय राष्ट्रीय घरसंपवण्याचा त्यांचं त्याचं घर संपवण्यासाठी ठाकरेंचं घर संपवण्यासाठी स्वतः ठाकरे आणि संजय राऊतच काफी आहे त्यांना दुसऱ्या कोणाची गरजच नाही की सगळी मंडळी स्वतःच डिड्युटेड होतात आणि स्वतःचं साम्राज्य म्हणजे बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून उद्धव ठाकरेला सगळ्यांनी खांद्यावर घेतलं पण खांद्यावर घेतल्यानंतर एक सुद्धा गोष्ट बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली यांच्याकडून झाली नाही म्हणजे बाळासाहेबांचा सा विरोध होता की शिवसेना ज्या दिवशी काँग्रेसबरोबर जाईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद केलं करायचे बोटा म्हणजेच ज्या दिवशी ते काँग्रेसच्या सोबत गेले त्या दिवशी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने उभक्त दुकानाची पाटी त्या दुकानाच्या शटरला टाळं लावण्याला सुरुवात झाली त्यामुळे बाळासाहेबांनी ज्या ज्या गोष्टी करू नको म्हणून सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम उद्धव ठाकरे करतात त्यामुळे त्यांना दुसऱ्या कोणीही त्यांचं काय साम्राज्य त्यांची मातोश्री संपवण्याची गरज नाही ते स्वतःच स्वतःच्या कर्माने आपली शिवसेना संपवत आहे मला सांगा असा कुठला मुख्यमंत्री आहे की अडीच वर्षात अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात गेला असा कुठला मुख्यमंत्री आहे ज्याच्या हाताखालचे चाळीस सरदार जाऊन दुसऱ्या पक्षात जाऊन मुख्यमंत्री होतात घटी दुर्घटना घटी त्यामुळे आपल्या पक्षावर सत्तेवर नजर नसलेला असा हा माजी मुख्यमंत्री असा हा शिवसेना प्रमुख त्यामुळे यांचं बस बस साम्राज्य संपवायला दुसऱ्या कोणाचीही गरज नाही उद्धव ठाकरे आरोप करतायतूनबाद अब्दार आणि केला कोकणातल्या एकूण जर तुम्ही टोपोग्राफिकल बघितलं तर कोकणामध्ये पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सहा लोकसभा येतात सहा त्याच्यामध्ये मावळ कल्याण डोंबोली ठाणे ही धनुष्यबाणावर लढत आहे पालघरचा निर्णय व्हायचा आहे पण कदाचित ती पण धनुष्यबाणावर असेल रायली रायगड ही पाचवी ही तटकरे साहेबांकडे आहे म्हणजे ती आमच्या महायुतीच्या ह्याच्याकडे आहे मला सांगा या सहा पैकी एक सुद्धा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आला असतात तर भाजपच्या कार्यकर्त्यांना आवरणं कठीण झालं असतं नेत्यांना त्यांना समजवणं कठीण झालं असतं आणि महायुती कंप्लीट झाली नसती त्यामुळे आजच्या घडीला प्रभागर माझं म्हणणं चुकीचं नसेल तर फक्त आजपर्यंत भाजपनं एकच सीट या सहा लोकसभेमध्ये मिळालेल्या आहे याचा टोपोग्राफिकली सामूहिकदृष्ट्या किंवा लोकसभेचं क्लस्टर म्हणून जर लक्षात घेतलं तर सहापैकी एकच आमच्या भाजप भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आलेली आहे तीन शिंदेकडे गेलेली आहे एक राष्ट्रवादीकडे गेले अजून एकीचा पालघरचा निर्णय झाला नसेल मला वाटतं त्यामुळे एकतरी लोकसभा भाजपला मिळाली एवढा आग्रह होता त्याच्यातनं ते मिळाले आणि आता आमच्या महायुतीतले सगळे पक्ष जे आहेत ते आता समाधानी आहेत पासून केसरकरांपासून मनसेपासून आरबीआय पासून राष्ट्रवादीपर्यंत हे सगळे पाच पांडव आमच्या युतीतले महायुतीत पाच पक्ष आहेत पाच पांडव अगदी जोरदार कौरवांच्या मागे लागलेले आहेत गावकात प्रश्न असेल काजू प्रश्न आणि आंबा प्रश्न हे तीन गोष्टीमध्ये जेव्हा ज्या फाईल गेल्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अडीच वर्ष फाईल त्याला उत्तर देताना विनायक राऊत म्हणतात की हा प्रश्न सोडवण्यासाठी मी स्वतः एक होतो वस्तु इथे काय मी तुम्हाला एका फार सुंदर दाखला देतो तुम्हाला लक्षात येईल आजच्या दत्रा नावाचं एक सिरियल चालू आहे तर प्रभाकर मोरेवरचं एक फार सुंदर वाक्य आहे नुसतीच गाई गाई करत तर काहीच नाही विनायक राऊत उद्धव ठाकरे सत्ता येण्याची खासदार निवडून ने जाण्याची नुसतीच घाई घाई गाई आल्यानंतर खरं तर काहीच अडीच वर्ष मुख्यमंत्री नुसतीच घाई घाई गाई यानं फोड जी आमची युती नैसर्गिक होती युती तोडून काँग्रेसच्या दावडीला लागले वाटेल नाही गेले नुसतीच गाई गाई अडीच वर्षात केलं तर काही अडीच दिवस पण मंत्रालयात केले हे आंबा कादू आणि आमचे प्रश्न सोडवा त्यांना कुठले प्रश्न सोडत त्यांना स्वतःच्या आमदारांचे मंत्र्यांचे प्रश्न पण सोडवत विनायकराव विनायक दोन टर्म खासदार झाले आता परत तिसऱ्या वेळेला परत कुस्तीच गाई गाई दहा वर्षात केलं तर काहीच परफॉर्मन्स शून्य म्हणून माझी पत्रकार मंडळी उभाडा असेल विनायक राऊत असेल यांच्याकडनं हा प्रश्न ज्यांना कोकणाच्या मूळ प्रश्नांची ज्यांना जाणच नाही त्यांच्याकडनं आमची प्रश्न सोडवण्याची अपेक्षाच नाही म्हणून आम्ही आता रोजपणे कामाला लागलेलो आहोत नारायण राणेसाहेबांना खासदार म्हणून निवडून द्या आणि सगळ्या प्रश्नाचं सोल्युशन सौ की एक की सगळ्या प्रश्नावरती राममान उभा आहे कणकणीत नाणे ना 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 ना। आगा। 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 असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका